एक वेबसाईट होती ज्याच्यावरती लोक शॉपिंग करायचे, पण त्या वेबसाईटवरती एक बटन होतं, त्या बटनावरनं शॉपिंग जे आहे ना ती कमी व्हायला चालू झाली. जेव्हा कंपनीने ते बटन बदललं, ते काढून टाकलं, तेव्हा एक वर्षात तीनशे मिलियन डॉलरपेक्षा जास्त त्या कंपनीने कमवले. नमस्कार, मी Avinash Chate, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. एक ई कॉमर्स वेबसाईट होती, त्याच्यावरती शॉपर्स मॅन्डेटरी रजिस्ट्रेशन फॉर्म होता. शॉपिंग लोक करायचे पण तो फॉर्म त्यांना कंपल्सरी भरावाच लागायचा, त्याच्यामुळे लोक कंटाळा करून निघून जायचे. You x कन्सल्टंटने सांगितलं की continue as a guest option देऊया, म्हणजे त्यांना साइन इन करायची गरज नाही, ॲज अ गेस्ट म्हणून ते करू शकतात. हा छोटासा बदल आणि त्या वर्षात त्या कंपनीने तब्बल तीनशे मिलियन डॉलर एक्स्ट्रा कमवले. कारण काय होतं, लोकांना कमिटमेंट न देता आरामात खरेदी करायला आवडत होतं. ते कोण ओ टी पी टाकणार, कोण साईनअप करणार, फटाफट त्यांना लॉग इन हवं असायचं. तुमच्या कंपनीतही छोट्या छोट्या प्रक्रियेमध्ये फ्रिक्शन होत असतं, कॉम्प्लिकेशन असतात जे आपल्याला दिसत नसतात. ह्या उदाहरणावर तुम्ही लक्षात घेऊ शकतात की छोट्या इम्प्रुव्हमेंट्सचा खूप मोठा इम्पॅक्ट होऊ शकतो. छोटे इम्प्रुव्हमेंट्स महत्त्वाचे आहेत. कस्टमर एम्पथी सगळ्यात आधी दाखवा की कस्टमरला नेमकं काय हवं आहे. त्या कस्टमरच्या एम्पथीवरनंच तुम्हाला लक्षात येईल काय चेंजेस करण्याची गरज आहे. त्यांची छोटी फ्रस्ट्रेशन, छोटे छोटे जे फ्रस्ट्रेशन असतात त्याला दूर करण्याचा प्रयत्न करा. लोकांची प्रोडक्टिव्हिटी त्याने वाढते आणि सॅटिस्फॅक्शन कस्टमरचं जास्ती होतं आणि त्याने तुमची कंपनी पुढे जात असते. तुमच्या टीमला पण युजर एक्सपिरियन्स, सिम्प्लिसिटी, एम्पथी कस्टमरबद्दलची कशी राखायची ते शिकायचं असेल तर मला ईमेल करा and let's have a consulting and training for your team.